नेर्ले तालुका वाळवा येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुदेव चैतन्य स्वरूप गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हॉटेल श्री दत्तभुवनचे प्रमोद कदम व त्यांच्या पत्नी सुनीता कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कमांडो अभिजित शीद, अध्यक्ष विष्णुपंत पवार, अवधूत कुलकर्णी, श्रेयस कदम, शिक्षक, विद्यार्थी, पालक यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा नंबर 1मध्ये कृष्णा कारखान्याचे संचालक माजी सरपंच संभाजी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे, डॉक्टर जयवंत पाटील, विशाल पाटील यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा नंबर 2मध्ये ध्वजपूजन विकास बल्लाळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ध्वजारोहण दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अशोक बल्लाळ, तानाजी साठे, मुख्याध्यापक राजीव रोकडे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. नेर्ले येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील सार्वजनिक ध्वजारोहण सरपंच संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणे व देशभक्तीपर गीते गायली. यावेळी गावातील गुणवंतांचा सत्कारही ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
मी मान्यवरांना ध्वजारोहणाची विनंती करते. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण होत आहे.
परेड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा परेड.
गर्जा महाराष्ट्र माझा, भीती आभा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. भीती आभा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा.
वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे, वो झेल रहे थे गोली. थे धन्य जवान, थी धन्य वो उनकी जवानी, जो शहीद हुए हैं उनकी.
राष्ट्रीय झंडे के लिए राष्ट्रीय सलामी देंगे. सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे.